फ्रेंड्स, मी आलेली आहे आता डायनासोर पार्कमध्ये आणि तुम्हाला दाखवणार आहे डायनासोर पार्क. आणि किती भयानक आहे, किती खतरनाक आहे बघा डायनासोर पार्क, बघूच शकता तुम्ही. चला तर बघू डायनासोर पार्क. तर बघा आम्ही आलेलो आहोत डायनासोर पार्कमध्ये. तर बघा डायनासोर आहे तिकडं आणि डायनासोरचा पार्क आहे. सगळं काही इथं डायनासोरचे अंडे हे बघा, अंडे आहे डायनासोरचे, 1 2 3 हे आहे डायनासोर, याचे अंडे आहेत बघा हे सगळे. आणि बघा तिकडं किती मस्त आहे. आणि इथं लाइटिंग ते आहे डायनासोरचा पार्क. तिथं 50 रुपये फी आहे. तिथं काय जायचा भरोसा नाही आमचा, जाणार नाही जाणार माहिती नाही. तर बघा इकडं गार्डन आहे, डायनासोर पार्क आहे. तर बघा डायनासोरला बघून घ्या, डायनासोरला बघून घ्या डायनासोरला. तर बघा सगळेजण फिरायला. तिथं खूप खूप दोन मोठे अंडे आहेत. चला दाखवतो तुम्हाला डायनासोरचे अंडे. दोन अंडे आहेत डायनासोरचे, एवढे मोठे मोठे.
डीपी लावा लागते.
आता त्याच्यात दोन पिल्ले निघणार आहेत. तर बघा हे बघा डायनासोरचे अंडे, मधुरून घ्या की. हे बघा डायनासोरचे अंडे.
सगळं आव म्हणते भाई सारखं.
हे बघा एक आणखीन एक अंडू बघा डायनासोरचं. डायनासोरचं घरच आहे हे. तर डायनासोरचं घर, सगळे डायनासोरचे सापळे वगैरे सगळं आहे तिथं बघा. वरचा उडणारा डायनासोर आहे तिथं. तिकडं झाड आहे बघा, झाडाचं चित्र आहे तिकडं बघा.
चला चला जाऊ. चल दाखव चल.
झाडाचं बघा चित्र किती मस्त आहे. तिथं जाण्यासाठी सगळे लोक तिकीट घ्यायसाठी आहेत. तिकडं काय नाही जाणार आम्ही. तर बघा हे बघा झाड किती मस्त आहे. हे सगळं डायनासोर पार्क असल्यामुळे सगळे डायनासोरचे अंडे, सगळे डायनासोरचे अंडे आहेत.
हे माणूस माणूस
आणि हे बघा झाडाचं चित्र किती मस्त आहे. दिवसाला दिसते इथं, रात्रीला काय दिसत नाही. तर बघून घ्या माणसाचं झाड दिसत आहे. तोडल्यावर कसं झाड तोडल्यावर कसं ऑफ केलेलं आहे मोड. तर बघा झाडं कधी तोडू नका, झाड सांगत आहे बघा किती नाराज झालेला आहे. तर डायनासोरचे सापळे बघून घेऊ शकता आहे बघा. तर बघा मृत डायनासोर आहे, जिवंत डायनासोर आहे, डायनासोराचे अंडे आहेत आणि डायनासोरचं जंगलच आहे. तर बंद आता आल्या ये बोले मधाती पटकन CCTV कॅमेऱ्यात बघू. बघा अंडे डायनासोरचे बघा किती सुपर आहे. मधात आल्या अखेर आम्ही डायनासोरच्या घरामध्ये. बघा हे डायनासोरचे सापळे आहेत. आणि हे बघा काय आहे बघा. हे बोले तिकडे जाऊ नको मम्मी, काय रे डायनासोरचं. तर बघा हे पण आहे डायनासोरचं. आवाज कराय बापू डायनासोर. तर बघा आम्ही आलेले आहे. बघा वरी कसं आहे हे.
या गाडी आल्यावर जा मग इकडे या.
ट्रेन येते, ट्रेन. हे काय हे?
Dinosaur park.
Spiderman, Spiderman.
Spiderman Golu. तर बघा स्पायडरमॅन आहे. डायनासोरचं पार्क खूप मस्त आहे खरंच.
कॅमेरा बी आहे.
हे बघा किती मस्त आहे. मी तर पहिल्यांदाच आलेली. याच्या अगोदर 2 वेळेस आलते, पण आता हे तिसरी वेळेस आहे. जास्त पैसे 50 रुपये आहेत, त्याच्यामुळं नाही आले मी. तर दाखवते तुम्हाला.
काय भारी वाजायला भो, खतरनाक.
आलेली याच्या अगोदर 2 वेळेस आलते, पण आता हे दुसरी वेळेस आहे. जास्त पैसे 50 रुपये आहेत, त्याच्यामुळं नाही आले मी. तर दाखवते तुम्हाला.
हे ट्रेन आहे, ट्रेन, छोटा ट्रेन येते, छोटा ट्रेन.
फिरायचं आहे गोल.
हा, आली आली ट्रेन आली. फोटो काढून घ्या ट्रेनचा, व्हिडिओ काढून घे. बघ आली ट्रेन.
काढा काढा तुम्ही काढा.
व्हिडिओ काढायला ट्रेन. अरे ट्रेन मध्ये जाता का मी का? बघ ट्रेन कशी आहे ट्रेन. चला तू बस समोर जाय गोविंद, समोर बस, समोर बसा की. हो समोर बसा ड्रायव्हर पशी.
अंधार गुडूप आहे की बापू. गोल्या पिली म्हणजे इकडे या की रे, आपण इथं बसू त्या.
ए बस बस गए जाते निघून ट्रेन. सरक तिकडे.
रूम सिस्टम बघू तिकडे आणा, मी फोटो मारतो तुमच्या इथे.
हा ठीक आहे चलो. मालूम नाही.
काय म्हणाला?
उतरू नका म्हणाले, बसून राहा म्हणाले. व्हिडिओ काढा रे, असं व्हिडिओ काढ. किती डेंजर दिसाले. असं काढावं. तुझी पहिले तुझी घ्यायचं.
वाव बघ तर बघा आम्ही फिरायला डायनासोर पार्क.
हा चल उभं राह, उभं राह गोलू, उभं राह की, उभं राह की बे.
बघा किती मस्त दिसत आहे डायनासोरचं.
इथं उभं राह, इथं धर के, इथं धर के, इथं धर रा.
उभं टाकी इथं धरून थांब. बघा किती मस्त मस्त आहे.
माय डुक्कर,
बघा काय काय बघायला भेटते बघा डायनासोर पार्क मध्ये. <laughs> डुक्कर.
डुक्कर.
बघा डायनासोरचे सापळे आहेत.
वा इगं डायनासोर.
बघा डायनासोर कसा करत आहे, आ करत आहे, कसे बाप.
अरे यार, काय झालं याला?
मोय अंडे हिंग डायनासोरचे.
हे बघा अंडे, किती अंधार आहे बघा.
हे हिंग हिंग डायनासोर हिंग.
बघा ते
बघा डायनासोर किती भयानक आहे बघा.
कोण बियाले?
तिकडे तिकडे तोंड हलाले बघा की हो, ते बघा हलाले डायनासोर.
बघा किती भीती वाटत आहे. ए गोल्या लड्याला क्या भिऊ नका रे.
हो डायनासोर हलाले बघा की,
बघा तिकडं किती मस्त आहे बघा, कसे आवाज करत आहे डायनासोर.
बघा की
हे बघा खरोखरचा डायनासोर दिसत आहे, आणखीन मधात गेलेला आहे.
ते बघा डायनासोरला
अम्मा म्हणूनच किती डेंजर आहे माझ्याने.
तुझे दाखव तुझे फोटो. हिंग पाणी.
हा बघा किती मस्त आहे.
वाव.
आणि डायनासोरच्या पार्क पाणी बघा, हे किती मस्त आहे बघा, कसे आवाज काढत आहेत बघा. आणखी कुठून डायनासोर येते माहिती नाही. ते बघा
अगं ते पडदा आहे ते.
पडदा किती सुपर दिसायला बघा. डायनासोरचे अंडे आहेत का हे?
हा अंडे आता डायनासोर.
अंडे आहेत डायनासोरचे.
हिंग नारळ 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 बघ नारळ.
नारळाचं झाड पण आहे बघा इकडं. गोविंद लाईट पाड. ते बघा किती मस्त आहे.
तुझे व्हिडिओ मी घेतो थांब.
घ्या तुम्ही, घ्या, ये घ्या, माझं घ्या, ये मला इकडं तिकडं तुम्हाला दाखवायचं ते. हे बी दाखवा, ते बी दाखवा, मी बोलतो तुम्ही घ्या.
जरे
घ्या.
असं बस त्याचा दाखव.
हे बघा किती मस्त दिसायला. माय गॉड,
वाव. टाकीत मध्ये असंच राहते थिएटर मध्ये.
मला दाखवा मला. तर बघा तिकडं डायनासोर कसं हे करत आहे, तिकडं दाखवा, तिकडं बघा, तिकडं दाखवा, तिकडं गेला डायनासोर येणार झाला.
लाईट चालू काम ना केलीस तू असं. सोनू इकडे बघ सोनू.
माय गॉड, तर बघा तिकडं पण आहे बघा किती मस्त आहे डायनासोरचं जंगल. लेकरं भीत आहेत खरंच, खूप खूप असं रिअलीच वाटत आहे सगळं डायनासोर पार्क.
हे का डायनासोर आहे हड्डी.
बघा डायनासोरचा सापळा बघा, मृत डायनासोरचा सापळा बघून घ्या. ते बघा डायनासोरचं घर बघा, डायनासोरची गुफा बघा, डायनासोरची गुफा कशा आवाज येत आहेत का बघा.
हे किती डेंजर. तिकडे तिकडे बी हाय ते बंद केलं डोर तिकडे.
माय गॉड, बघा डायनासोर गुफामधून कसा जात आहे इकडं तिकडं बघा, तिकडं दाखवा बघा डायनासोरची गुफा बघा, डायनासोरची मला दाखवा, मला डायनासोरची गुफा बघा, डायनासोर आलेला आहे, दाखवा तिकडं दाखवा.
नाही दाखव.
ते बघा अंडे घेऊन पळत आहे डायनासोर.
सांबा.
पिली भ्याने.
पिल्लू बियाणी मामा नाही आपला.
<laughs>
हा हा तुला दे ना, थोडं बंद करा आता, थोडं बंद करा.
चालू केलीस की नाही का?
हा अरे रे आत्ता चालू केलंस तू, छी काय चालू केलंस.
चालू केलीस की नाही? ए चालू हाय त्याच्यात. बस सरक.
दाखव आता. आता डायनासोर भयानक आहे बघा, खरोखरचा डायनासोर पार्क वाटत आहे.
आलंय.
आल्या उतरायला.
किती डेंजरस झालं. इथं कशाला थांबलं?
तिकडं जाते पुढे.
ते ऑटोमॅटिक आहे तिथून.
भरल्या की नाही पिलू?
भरलं भरलं भरलं.
पहिलंच पहिलंच.
हा हा, ओके ओके. याच्यात कोण?
अरे देवा, आत्ता चालू केलंस तू. छी, काय चालू केलंस?
हे चालू आहे त्याच्यात. बस लय बोल.
बघ, दाखव आता आता.
सरक.
डायनासोरची गुफा बघा, डायनासोर कसा दिसत आहे बघा. हे बघा, इकडं पण आहे डायनासोर बघा, डायनासोर. आणि डायनासोर तिकडं पण आहे बघा. डायनासोर पार्क कसं आहे सांगा, कसं वाटतं तुम्हाला डायनासोर पार्क? इकडे दाखवा आणखी. हा बघा, वरून डायनासोर तिकडं पण दिसत आहे. इकडं सगळं डायनासोरचंच पार्क आहे बघा. हे बघा, डायनासोर कसा बाहेर येत आहे बघा तिथून. वाटत आहे का रिअली डायनासोर? सांगा सगळ्यांना, मला दाखवा.
त्याला भियालाय सोनू.
लड्याला क्या भियाला माझ्या आहे की नाही? <laughs> बघा, डायनासोर पार्क कसा भयानक आहे बघा. खरोखरचा डायनासोर पार्क वाटत आहे.
आलाय.
आल्या उतरायला.
किती डेंजरस झालंय. इथं कशाला थांबलं?
तिकडं जाते पुढे.
ते ऑटोमॅटिक आहे तिथून.
भरल्या की नाही पिलू?
भरलं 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 भरलं.
पहिलंच पहिलंच.
हा हा, ओके ओके. याच्यात गोळ्या.